पाण्याचा प्रश्न मीच सोडवणार, विठ्ठल चोपडे यांचा संकल्प मेळाव्यात संकल्प. इचलकरंजीसाठी पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मतदारांनी किती वेळा विधानसभेत पाठवायचे असा जाहीर सवाल आमदार प्रकाश आवाडे यांना उद्देशून आज येथे करण्यात आला. अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांच्यासाठी कार्यकर्त्यांचा विजय संकल्प मेळावा येथील लायन्स क्लब येथे पार पडला. आता भाकरी परतवण्याची वेळ आली असून अभ्यासू व सामान्य माणसाशी नाळ जोडलेल्या अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांना विधानसभेत पाठवूया असा संकल्पही विविध वक्त्यांनी या मेळाव्यात केला.
या मेळाव्याला कार्यकर्ते, महिला यांनी उत्स्फूर्तपणे मोठी गर्दी केली होती. या मेळाव्याला विविध वक्त्यांनी आमदार प्रकाश आवाडे व भाजपचे उमेदवार राहुल आवाडे यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलं. राहुल आवाडे यांचे कर्तृत्व काय असा प्रश्नही उपस्थित करण्यात आला. आमदार प्रकाश आवाडे यांना मुलाला आमदार करण्याचे स्वप्न पडले आहे. त्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी ते धर्मनिरपेक्षता विचारसरणी गुंडाळून ठेवून ते भाजपच्या वळचणीला गेले आहेत अशी जोरदार टीका करण्यात आली. मेळाव्यात माजी नगरसेवक तौफिक मुजावर, जाफर मुजावर, अशोक पाटील, श्रीकांत कांबळे, दीपक ढेरे, प्रमोद मोहिते, दत्ता मांजरे, मेहबूब मुजावर, राहुल कांबळे, जीवन बर्गे आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी पाणी प्रश्नासह यंत्रमाग धारकांचे कल्याणकारी मंडळ मिळकत पत्रावरील क एक शेरा हटविणे, मिळकतीची शास्ती रद्द करणे, झोपडपट्टी धारकांच्या आहे त्या ठिकाणी पुनर्वसन, शिक्षण आणि आरोग्य व्यवस्थेची सुधारणा असे सर्वसामान्यांचे प्रश्न विधानसभेत मांडून त्यांना व शहराला न्याय देण्याची भूमिका असून त्याला पाठबळ द्यावे असे आवाहन केलं. यावेळी हजारोंच्या संख्येने विविध वाद्यांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत शहराच्या विविध भागातून कार्यकर्त्यांचे जथ्थे सभास्थळी येत होते. याची नागरिकात वेगळी चर्चा चालू होती. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.